दिबा पाटील साहेबांचं काम हे राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, शेतकऱ्यांचे विषय असतील, कुळकायद्याचे विषय असतील, अनेक देश पातळीवर त्यांचं जे काम झालेलं आहे, अशा प्रकारचं जे वर्णन केलं त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतोय. आमच्या माता भगिनींचे विषय असतील किंवा मंडळ आयोगाच्या शिफारशी असतील, या सगळ्या कामांची दखल फक्त राज्य सरकारने नाही तर केंद्र सरकारने देखील घेतलेली आहे की आत्ता जे काही त्यांचं नाव ठाणे रायगड जिल्ह्यापुरतं घेतलं जातं तर प्रत्यक्षात तसं नाही. पाच वेळा आमदार होते, महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते होते, दोन वेळा खासदार होते आणि हाच स्त्री भ्रूण हत्येचा कायदा हा स्वतः दिबा पाटील साहेबांनी आणला आणि देशभरातील आमच्या माता भगिनीसाठी आहे. विमानतळाला नाव तर द्यायलाच लागेल.
नमस्कार. Aapla Maharashtra Digital आपण भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे तथा बाळ्यामामा यांचं स्वागत करूया.
नमस्कार.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिबा पाटील यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि दिबा पाटील यांचं नाव घेतल्याबरोबर आपल्याला आगरी समाज, कोळी समाज याची आठवण येते. परंतु आपण जर अभ्यास केला तर असं लक्षात येतं की ठाणे जिल्ह्यापुरतंच त्यांचं नेतृत्व मर्यादित केलं जातं, ठाणे रायगडपुरतंच. परंतु जर आपण पाहिलं तर ते राष्ट्रीय पातळीवरचे नेते होते हे आपल्याला आता लक्षात येईल. याचं कारण असं आहे की युपीएचा जो मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये भूसंपादन कायदा जो पारित झाला, त्याच्या त्या कायद्याची जी बीजं रोवली होती ती दिबा पाटील यांनीच रोवली होती. भ्रूण हत्येच्या संदर्भातला जो कायदा झाला त्याच्या मागे पण दिबा पाटील यांचीच बीजं रोवलेली होती. त्याच्यानंतर कुळ कायद्याच्या संदर्भात असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रकल्पग्रस्तांच्या अस्मितेचे जनक संपूर्ण राष्ट्रीय पातळीवरचे असे हे दिबा पाटील होते, ज्यांचं ओबीसीच्या आरक्षणामध्ये मंडलाच्या आयोगाच्या स्थापनेमागे आणि त्याची अंमलबजावणी याच्यामध्ये सुद्धा त्यांचा हातभार होता. असं एक महान नेतृत्व होतं आणि त्यांचं नाव नवी मुंबईला देण्यासाठी एकूणच मानसिकता तयार करण्याच्या दृष्टिकोनात आपण विचार विनिमय करणार आहोत. आणि मला असा बाळ्यामामा यांना विचारायचं आहे की आपण दिबा पाटील यांच्या नावाचा आदर करत असताना त्यांची एकूणच जी लोकप्रियता आहे, त्यांचं जे राष्ट्रीय पातळीवरचं जे काम आहे ते आपण सांगितलं तर बरं होईल.
नमस्कार. सगळ्यात पहिले तर मी आपले देखील आभार व्यक्त करतोय की आपण देखील देश पातळीवर त्यांचं जे काम झालेलं आहे अशा प्रकारचं जे वर्णन केलं त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतोय. खरं म्हटलं तर दिबा पाटील साहेबांचं काम हे राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, शेतकऱ्यांचे विषय असतील, कुळकायद्याचे विषय असतील, अनेक आमच्या माता भगिनींचे विषय असतील, अनेक वेगवेगळ्या विषयात त्यांनी जे काम केलेलं आहे खरं म्हटलं तर त्या सगळ्या कामांची किंवा मंडळ आयोगाच्या शिफारसी असते, या सगळ्या कामांची दखल फक्त राज्य सरकारने नाही तर केंद्र सरकारने देखील घेतलेली आहे. आणि म्हणून माझं सांगण्याचा उद्देश एवढा आहे की आत्ता जे काही त्यांचं नाव ठाणे रायगड जिल्ह्यापुरतं घेतलं जातं तर प्रत्यक्षात तसं नाही. ते राजकीयदृष्ट्या बघितलं तर पाच वेळा आमदार होते, महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते होते, दोन वेळा खासदार होते. हा एक एक स्ट्रॉंग राजकीय पार्श्वभूमी झाली. त्याही पलीकडे जाऊन खास करून जो स्त्री भ्रूण हत्येचा कायदा जो लागू झाला एकोणीसशे एकोणनव्वदला जो महाराष्ट्रात लागू झाला, त्याचं सगळं श्रेय हे स्वर्गीय दिबा पाटील साहेबांना.
बरोबर,
त्याच्यानंतर त्याच स्त्री भ्रूण हत्येच्या कायद्याची दखल केंद्र सरकारने देखील घेतली आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवला केंद्राने देखील तो कायदा लागू पारित केला. तर एकंदरीत ह्या जिल्ह्यांसाठी किंवा राज्यासाठी नाही तर संपूर्ण देशभरातील आमच्या माता भगिनी असतील, आमच्या मुली ज्या जन्माला यायचं हे जे विषय असतील, ह्या विषयात किती गांभीर्य आपण पाहिलं असेल. आणि हाच स्त्री भ्रूण हत्येचा कायदा हा स्वतः दिबा पाटील साहेबांनी आणला आणि देशभरातील आमच्या माता भगिनीसाठी आणला. दुसरी गोष्ट आपण पाहिलं असेल, जागेच्या बदल्यात जागा, अगोदर साडेबारा टक्केचा जो विषय होता हा, तर अगोदर आपण पाहत असाल राज्य सरकार किंवा केंद्र सरकार, त्यांना वाटलं एकच प्रकल्पाला जागा पाहिजे, जागा घ्यायचे, जो काय मोबदला शंभर दोनशे पाचशे जो काय मोबदला असेल तो द्यायचा आणि शेतकरी हा कायमचा भूमिहीन व्हायचा.
साडेबारा टक्के जे ती संकल्पना त्यावेळेस त्यांनी मांडली. बरोबर आहे,
परंतु ह्या सगळ्या गोष्टीची दखल स्वर्गीय दिबा पाटील साहेबांनी घेतली आणि सुरुवातीला त्यांनी हा कायदा लागू पारित केला, हा जी आर महाराष्ट्र शासनाने काढला आणि त्याच्यानंतर संपूर्ण देशभरात आज आपण पाहत असाल हा साडेबारा टक्क्याचा कायदा लागू झाला, जागेच्या बदल्यात जागा.
बरोबर. तर
जो तिसरा एक महत्वाचा होता, जो कुळ कायद्याचा विषय होता, ठीक आहे, कुळ कायद्याचं जे आंदोलन झालं ते एकोणीसशे बत्तीस ते एकोणीसशे सदतीस साली झालं.
बरोबर आहे,
हे तत्कालीन स्वर्गीय नारायण नागो पाटील जे रायगड जिल्ह्यातील चरी गावचे होते, त्यांनी हे आंदोलन केलं. त्याची दखल स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली आणि नंतर एकोणीसशे एकोणचाळीसला तो कायदा किंवा तो जी आर आणण्याचा शब्द हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आणि मग तो संप मिटला. आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसला म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस जेव्हा देश स्वातंत्र्य झाला आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसला राज्यघटना बनायच्या अगोदर तो कायदा अस्तित्व झाला, म्हणजे तो जी आर आला, पण त्याच्यानंतर प्रत्यक्षात अंमलबजावणी झाली नव्हती. म्हणून एकोणीसशे सत्तावन्नला जेव्हा दिबा पाटील साहेब आमदार झाले, एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे पासष्ट या सात वर्षाच्या कालावधीत लगातार पाठपुरावा करून तो कायदा देखील महाराष्ट्र सरकारला पारित करायला लागला आणि त्याची दखल केंद्र सरकारला घ्यायला.
आणि चौथा सगळ्यात महत्वाचा की ज्या मंडळ आयोगाच्या शिफारसी त्यावेळेस जे ओबीसीचं नेतृत्व
बरोबर, खऱ्या अर्थाने त्यांनी केलं.
ज्या हा त्यावेळेस ओबीसीचं महाराष्ट्राचं नेतृत्व हे स्वर्गीय दिबा पाटील साहेब करत होते. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो, त्यावेळेस ते या विधानसभेचे विरोधी पक्षनेते होते, परंतु त्यांनी ह्या गोष्टीसाठी विरोधी पक्षनेतेचा राजीनामा दिला आणि या ओबीसीचं महाराष्ट्राचं नेतृत्व करून हे जो मंडळ आयोगाच्या शिफारसी होत्या ह्या लागू करायला लावल्या. ही सगळी कामं आपण पाहिली तर ह्या जिल्ह्यापुरतं राज्यापुरतं नाही तर देशभरासाठी हे सगळे कायदे निर्माण झाले, या सगळ्या गोष्टींची दखल घेतली गेली. त्याच्यामुळे जी त्यांची प्रतिमा काही जिल्ह्यांपुरती मर्यादित केली जातं, एक समाजापुरतं मर्यादित केलं जातं असं नाही. ते आगरी कोळी समाजाचे नेते होते, हरकत नाही, त्यांचा जन्म आमच्या समाजात झाला, परंतु त्यांनी ओबीसीसाठी असेल, आमच्या माता भगिनीसाठी असेल, आमच्या शेतकऱ्यांसाठी असेल, देशभरात ही सगळी कामं केली. आणि म्हणून ते देशाचे नेते होते, ते एका जिल्ह्याचे आणि राज्याचे नेते नव्हते, हे मला केंद्र सरकारला सांगायचं.
या मला असं म्हणायचं की एकूणच जर आपण दिबा पाटील यांचा एकूण जे कार्याची महती लक्षात घेतली तर मला जे रा देश पातळीवरती जे इतिहासात जे नेतृत्व होऊन गेलं तर त्याच्यामध्ये एक महत्वाचं नाव आपण त्यांचं घेऊ शकतो, अशा पद्धतीचं कार्य होतं. परंतु हे महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणा किंवा आपल्या ठाणे जिल्ह्याचं दुर्दैव की आपण त्यांची महती सांगण्यात कमी पडलो. पण या निमित्ताने का होईना, नवी मुंबई विमानतळाच्या निमित्ताने का होईना, परंतु त्यांच्या कार्याचा गौरव आपण आता करायला घेतला पाहिजे आणि त्यासाठी आपण विविध कार्यक्रम तुम्ही नक्कीच कराल. परंतु जर आपण पाहिलं तर सातत्याने जर अठ्ठावीस जून दोन हजार बावीसला उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना त्यांनी राजीनामा दिल्यानंतर शेवटची जी कॅबिनेट मीटिंग घेतली त्याच्यामध्ये त्यांनी शिवसेना प्रमुखांचं जे नाव त्या विमानतळाला देण्याचं जी संकल्पना होती मंजूर केली होती तर त्याला त्यांनी माघार घेतली, स्वतःच्या वडिलांचं नाव मागे घेऊन दिबा पाटील यांचं नाव द्यावं अशी त्यांनी मंजुरी दिली आहे कॅबिनेटमध्ये. तर त्याच्यातनं पण लक्षात येतं की स्वतःच्या वडिलांचं नाव मागे घेऊन दिबा पाटील यांचं नाव देण्यासाठी, दिवंगत दिबा पाटील यांचं नाव देण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. भाजपने पण ह्याच्यापूर्वी आंदोलन केलंय त्यांचं नाव देण्यासाठी आणि एकूणच सर्व पक्षांमध्ये त्यांच्याबद्दल मतैक्य आणि राज्य सरकारकडनं एकमेव नाव गेलेलं आहे. हे सगळं मान्य आहे, परंतु कुठेतरी शंकेची पाल चुकचुकते की काहीतरी गडबड आहे किंवा का दिरंगाई केली जाते. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपण आढावा घेतला, बदलतं जे राजकारण आहे या दृष्टिकोनात त्यावर तुम्ही काय भाष्य कराल?
बघा, ह्या सगळ्या गोष्टी आहेत जी मनात पाल चुकचुकते ना, जी शंका येतो, एक तर सगळ्या पक्षाच्या लोकांनी ही मागणी केलेली आहे. बरं, महाराष्ट्राच्या विधानसभेतून एकमताने नाव गेलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या असताना सुद्धा ह्या नामकरणासाठी एवढा उशीर का लागतो?
याच्यात बघा अनेक चर्चा, अनेक गोष्टी आमच्या देखील कानावर आलेल्या आहेत, परंतु माझं स्पष्ट म्हणणं आहे, मी जे तुम्हाला दिबा पाटील साहेबांविषयी माहिती सांगितली ती याच्यासाठी सांगितली की केंद्र सरकारच्या कानापर्यंत पोहोचावं की ते या देशाचे नेते होते. आणि खास करून एक तुम्हाला गोष्ट सांगायची विसरलो की ते एवढे प्रामाणिक होते की स्वर्गीय दिबा पाटील साहेब आजही ज्या घरात राहायचं अखेरच्या क्षणापर्यंत दोन हजार तेरा पर्यंत ज्या घरात राहायचं ते घर हे लोकांनी श्रमदानातून बनवून दिलं होतं आणि त्याच घरात ते अखेरच्या शेवटच्या श्वासापर्यंत राहिले.
म्हणजे बदलत्या राजकारणाचा जो आता सध्याचा काळ आहे त्याच्यामध्ये एक त्या दृष्टिकोनातनं पण एक असं व्यक्तिमत्व आहे की त्याचा आपण आदर्श ठेवला पाहिजे आणि त्यासाठी येणाऱ्या पिढीसाठी ते आदर्श निर्माण होऊ शकेल.
हा ठेवलाच पाहिजे, कारण कारण बघा पाच वेळा आमदार, विरोधी पक्ष नेते, दोन वेळा खासदार, हे सगळं असताना देखील लोकांच्या श्रमदानातून बनलेल्या घरात ते राहायचे.
घरामध्ये केवढी मोठी गोष्ट आहे.
हे खूप मोठी म्हणजे या त्यांच्या ऑलरेडी त्यांचा त्याग पाहिला, त्यांचं कार्य पाहिलं तर हे मी आमचं दुर्भाग्य समजतो.
बरोबर आहे,
हे जिल्ह्याचं पण दुर्भाग्य आहे, हे या राज्याचं पण दुर्भाग्य आहे की अशा व्यक्तिमत्वाचं नाव हे देश पातळीवर अगोदरच का गेलं नाही?
बरोबर आहे,
एक थोर समाज सुधारकांच्या यादीत त्यांचं नाव का गेलं नाही?
प्रश्नच नाही.
पॉलिटिकली तुम्ही बाजूला सोडा, पाच वेळा आमदार, दोन वेळा खासदार, विरोधी पक्ष नेते हे बाजूला ठेवा, परंतु इथं त्यांची कामं पाहिली तर देशातील जे प्रमुख समाजसुधारक किंवा नेते मंडळी होती, जे स्वातंत्र्य चळवळीत होतं, त्या लोकांच्या यादींमध्ये स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं देखील नाव हवं होतं.
शंभर टक्के असायलाच पाहिजे होतं.
पण जरी ते नाही, पण आत्ता हे राज्य सरकारला लक्षात आलेलं आहे, त्यांचे आभार मानतो. केंद्र सरकारने हे लक्षात घ्यावं आणि आता त्यांच्या नावासाठी, कारण बघा आम्ही त्यांच्या नावासाठी म्हणण्यापेक्षा त्यांच्या कार्याचं गौरव करण्यासाठी, ज्या व्यक्तीने एवढी कामं केली, जी व्यक्तीने एवढी प्रामाणिकपणा होती, त्या व्यक्तींच्या नावाचा योग्य तो सन्मान झाला पाहिजे.
गौरव होणार, प्रश्नच नाही.
तर लोकांसमोर एक आदर्श व्यक्तिमत्व, एक प्रेरणास्थान आणि लोकांना खूप, बघा येणाऱ्या भावी पिढीला हे खूप शिकण्यासारखं आहे. बरं, आजचे राजकारणी तुम्ही पाहत असाल, पाच वर्ष नगरसेवक झाला, पाच वर्ष जिल्हा परिषद मेंबर झाला का तो बंगला बनवतो, परंतु सतत पस्तीस वर्ष आमदार, खासदार, विरोधी पक्ष असं असताना देखील श्रमदानातून बनवलेल्या घरात राहायचे, हे किती मोठी गोष्ट आहे.
खूप मोठं खूप मोठी गोष्ट आहे.
आणि म्हणून त्यांच्या कार्याची दखल खरं म्हटलं तर केंद्र सरकारने घ्यायला पाहिजे. हे कुठलाही विलंब न लावता, आडेवेडे न घेता, सरळ काहीच नाही खरं म्हटलं सरळ.
आंदोलन करण्याची गरज नाही खरं. एवढं मोठं त्यागी व्यक्तिमत्व होतं,
पण काय आहे ऍक्च्युली त्यांचं हे जे काम आहे ना, हे सर्वसामान्यांपर्यंत किंवा केंद्रापर्यंत गेलंच नाही.
गेलंच नाही.
आता ती आपली जबाबदारी आहे.
आपण
खास करून मी तुमचे आभार मानतो की आज तुम्ही या मुलाखतीच्या निमित्ताने का होईना, परंतु हे सगळ्या जे मी बोलतो, जे मी विचार व्यक्त करतो, हे त्यांची कार्यशैली होती, त्यांचं काम होतं आणि हे तुम्ही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवाल, राजकारणी लोकांपर्यंत देखील पोहोचवाल, जेणेकरून त्यांचं काम, त्यांच्या कामाविषयीची जागृती ही सगळ्यांमध्ये निर्माण होईल.
असं मला असं म्हणायचं ह्या निमित्ताने की नवी मुंबई विमानतळ जे नामकरण आपण दिवंगत दिबा पाटील यांच्या नावाने करणार आहोत, तर मला असं आता मला असं वाटतं की विमानतळ सुद्धा त्यांच्या कार्यापुढे छोटं आहे. म्हणजे खरं बघायला गेलं तर आतापर्यंत त्यांना खूप मोठे पुरस्कार, जे पद्मश्री वगैरे केंद्र सरकारचे पुरस्कार वगैरे याची सुद्धा मागणी झाली पाहिजे होती आतापर्यंत. आणि मला असं वाटतं देर आहे दुरुस्त आहे, विमानतळाला तर नाव दिलंच पाहिजे, परंतु इतरही पुरस्कारांसाठी आपण आता त्यांची शिफारस करणार आहात का तुम्ही? की हा
हो हो, बघा, विमानतळाला नाव तर द्यायलाच लागेल, म्हणजे म्हणजे तो त्यांचा सन्मान आहे, त्यांचा गौरव आहे कामाचा.
एक आठवण म्हणून.
पण ह्यापुढे याच्यानंतर मी केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे देखील मागणी करणार आहे, जे जे मरणोत्तर पुरस्कार दिले जातात त्या मरणोत्तर पुरस्काराच्या यादीमध्ये स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव आलं पाहिजे.
बरोबर,
आणि हे हे जेव्हा आपण जे बोलतो, हे सर्व आपण जेव्हा राज्य सरकारच्या केंद्र सरकारच्या देखील लक्षात आणून देऊ, मला विश्वास आहे की ते लोकही दखल घेतील ना, कारण एवढं एवढं मोठं व्यक्तिमत्व होतं हे अजून आमच्या समाजात देखील माहिती नाही बऱ्याच लोकांना.
शंभर टक्के आपण सांगायला कमी पडलो. बरोबर आहे.
आणि म्हणून समाजामध्ये पहिले जागृती करायला हवी. ओबीसी समाज असेल, आमच्या माता भगिनी असतील, हे सगळ्यांपर्यंत हे काम आता पोहोचवायला लागेल, ही आपली जबाबदारी.
एक काळ असा होता खासदार साहेब की स्वातंत्र्यानंतर सत्याहत्तर वर्ष झाली, परंतु आजही प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न मार्गी लागलेले नाहीयेत. म्हणजे जे जे प्रकल्प त्या त्या वेळेला झालेले आहेत आणि अशा परिस्थितीत त्या द्रष्ट नेतृत्व आहे दिबा पाटील यांनी त्यावेळेस ते भूमिका मांडत मांडत ते आज कुठेतरी संपूर्ण लाखो म्हणजे देशपातळीवरती लोकांना न्याय मिळतोय आज प्रकल्पांमध्ये जे भरडले जातात त्यांच्यामध्ये. परंतु आता जर दिबा पाटील यांचं नाव देण्यासाठी तुम्ही जे आंदोलन करणार आहात त्या आंदोलनाचं स्वरूप थोडक्यात सांगायला पाहिजे, कारण का तर ह्या आंदोलनामध्ये सहभाग झाल्यानंतर मला वाटतं की एक संधी सुद्धा आहे की दिबा पाटील यांचं महत्व सांगण्याला, त्यांची महती कळण्यासाठी या आंदोलनाची पण एक लोकशिक्षण होणार आहे या माध्यमातून. तर ह्या आंदोलनाचं स्वरूप कसं असणार आहे आणि तुमच्या ही जी आंदोलन आहे त्याची रूपरेखा काय आहे आणि त्याच्यात सहभागी का झालं पाहिजे, ह्याच्यासाठी तुम्ही थोडक्यात सर्व जे आपले प्रेक्षक आहेत त्यांना सांगा.
मला सगळ्यात पहिले तर आपण या पावसाळी अधिवेशनात पाहिलं असेल की मी स्वतः संसदेत स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात यावं आणि ते का देण्यात यावं याचं एक दीड ते दोन मिनिटात मी विश्लेषण केलं होतं, बोललो होतो.
आणि हे आज जे आम्ही करतोय त्याच्यानंतर आपण पाहिलं असेल की अनेक चॅनलला बातम्या आल्या की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. मग त्याच्यानंतर आमच्या बऱ्याच संघटनांनी असेल त्या बोर्डाला काळे फासले, परंतु त्याच्या विरोधात जसं आंदोलन व्हायला पाहिजे तसं झालं नाही.
अगदी बरोबर बोलले तुम्ही.
आणि म्हणून दिबा पाटील साहेबांची येणारी जन्मशताब्दी आहे आणि त्याचं निमित्त पण आहे आणि खास करून मेन तर त्या विमानतळाला नाव देण्यात यावं. <clears throat> आणि म्हणून मी विचार केला की आज कोणी करत नसेल तर आपणही या एक समाजाचे घटक आहोत, माझीही जबाबदारी आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
आणि म्हणून मी विचार केला की आपण एक फोर व्हीलर गाड्यांची रॅली काढूया. ही रॅली नवी मुंबई मार्गे, ठाणा मार्गे विमानतळाला फेरा मारून जासई गावात जाऊन त्यांच्या स्मृतीस अभिवादन करू आणि आपण ती मागणी करू. परंतु मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्या दिवशी मी हे अनाऊन्स केलं की असा असा विषय आहे आणि मी अशा अशासाठी रॅली काढतो, एका दिवसात सहाशेच्या वर गाड्यांची नोंद झाली.
अरे वा,
जे प्रतिसाद पाहिला आणि आज चार ते पाच दिवसात प्रतिसाद पाहिला लोकांचा, तर आतापर्यंत सतराशे ते अठराशे गाड्यांची नोंद, गाड्यांचे नंबर, ड्रायव्हरचं नाव याच्या सहित आलेले माझ्या.
खूप चांगला प्रतिसाद आहे.
म्हणजे आपण पाहिलं की मला कल्पना आहे हा प्रतिसाद स्वर्गीय दिबा पाटील साहेबांच्या नामकरणासाठी आहे, त्यांच्या गौरवासाठी आहे आणि सगळ्यांच्या एक म्हणण्यापेक्षा त्यांनी जे काम केले त्यांच्या कामाच्या गौरवासाठी, त्यांच्या हक्कासाठी हे सगळं चाललेलं आहे.
बरोबर आहे.
आणि म्हणून लोकांची जागरूकता पाहिली. मी जर चार दिवसात सतराशे ते अठराशे गाड्यांची नोंद होतं तर तुम्ही विचार करा अजून चार दिवस बाकी आहे.
मला एक प्रश्न विचारायचा आहे की ह्याला ही जी तुम्ही जे पुढाकार घेतलाय ह्याच्यामध्ये सर्व पक्षांना तुम्ही आवाहन करणार आहात की एक दिबा पाटील हे जे महान नेतृत्व आहे त्या नेतृत्वाला आदर व्यक्त करण्यासाठी तुम्ही त्यांना हे करणार आहे, ह्याच्यामध्ये पक्षीय भूमिका काही असणार नाही असं तुम्हाला या बाबतीत काय भूमिका मांडायची?
नाही, ऍक्च्युली बघा, सर्व सर्व पक्ष आणि सर्व समाज, कारण जशी आपली चर्चा झाली की दिबा पाटील साहेबांनी जे काम केलेलं आहे हे एका समाजासाठी केलेलं नाही, हे सगळ्या समाजासाठी काम केलेलं आहे.
कारण राजकारण तर येणारच, तुमचा सहभाग आहे म्हटल्यानंतर.
आणि त्याच्यामुळे साहजिकच इकडचे जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ह्या सगळ्या लोकप्रतिनिधींना मी आज उद्याच्या दिवसात पत्र पाठवणार आहे आणि सगळ्यांना आव्हान करणार आहे, कारण ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे.
बरोबर.
आणि आपण सगळे मिळून जर सगळे एक होऊन जर हे आंदोलन केलं तर याची दखल केंद्र सरकारला घ्यायला लागेल आणि तर आणि तरच ते साध्य होईल.